नक्कीच आपण पाहिलं असेल, पहिले एक दोन तीन टप्पे होऊन गेलेले आहेत देशात मतदानाचे आणि आज आपण त्याचा जे काही निकाल आहेत, साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे, इंडिया आघाडी पुढे आहे असा सगळ्यांचा अंदाज आहे. आपल्याच माध्यमातून मग काही पत्रकार मित्र असतील, काही सर्वे रिझल्ट असतील, ह्याच्यातून कळत आहे की इंडिया आघाडीचा परफॉर्मन्स खूप चांगला असणार आहे. महाराष्ट्र अग्रेसर राहणार या पूर्ण परिवर्तनाच्या वाऱ्यामध्ये आणि महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला, महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश मिळेल अशी अपेक्षा आहे. तसंच लडाख असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, इथे देखील इंडिया आघाडीला चांगली मतं मिळतील आणि सीट्स मिळतील अशी अपेक्षा आहे. खासदारांना आज भेटायला आलो आणि जनतेचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. अं, कारण अं, एक महत्वाचं आपण पाहिलं असेल, आधी पण आम्ही इथे अनेकदा आलेलो आहोत. मागच्या महिन्यात मला वाटतं निवडणूक सुरू होण्याच्या आधी सहाच्या सहा मतदारसंघांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी होत्या, मेळावे होते आणि जणू काही सभा असतील असंच त्यांना रूप होतं. ठाकरे हा पक्ष विरुद्ध गद्दार गँग, घाबरट गँग अशी आहे. पण मी कधी जर तरवर जात नाही. आमचा विषय एवढाच आहे, आम्ही महत्वाचे विषय जे घेऊन बोलत आहोत, बेरोजगारी असेल, महागाई असेल, दहा वर्षापूर्वी असेल, पाच वर्षापूर्वी असेल, भाजपसोबत जाऊन फसलो होतो. आम्हाला वाटलं होतं अच्छे दिन येतील, देशात काहीतरी चांगलं होईल, पण आज आपण पाहतोय हे जे महत्वाचे विषय होते, महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांवर वाढ- वाढता अत्याचार असेल, शेतकरी आत्महत्या असेल, याच्यावर भाजप आज चकार शब्द काढत नाही. आज मटन, मांस, मच्छी आणि कोणी काय घालावं आणि कोणी कसं वागावं ह्याच्यावर सगळं चाललेलं आहे. दहा वर्षाच्या बहुमताच्या सरकारनंतर कोणाकडून हे गोष्ट अपेक्षित असते, काय काम केलं ते तर दाखवा.
विभागला जाईल असं वाटत नाही.
बघा, जे महाराष्ट्र हिताचे असतील, कुठच्याही भाषे भाषा बोलणारे असतील, कुठच्याही धर्माचे असतील, कुठच्याही जातीचे असतील, ज्यांना संविधानाचं रक्षण करायचे, जे ज्यांना लोकशाहीचं रक्षण करायचे, ते महाविकास आघाडीसाठी मतदान करतील. आज महाराष्ट्र आठवलं आणि महाराष्ट्रातलं राजकारण आठवलं. पियुष गोयल साहेब गेले दहा वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री आहेत. मला तुम्ही एकदा कुठचा तरी असा इन्सिडेंट सांगा, एकदा अशी गोष्ट सांगा ज्यांनी कधीही त्यांनी महाराष्ट्र हिताची गोष्ट केली. त्यांच्याकडे अर्थ खातं होतं, कॉमर्सचं खातं होतं, रेल्वेचं खातं होतं. आज आपण पाहतोय मागच्या महिन्यात काही रेल्वे स्टेशनची नावं बदलली, पण परिस्थिती बदललेली नाहीये. मुख्य गोष्ट हीच आहे, कांजूरमार्गचा जो सॉल्ट पॅनचा त्यांनी घोळ घातला, नंतर आपण पाहिलं असेल आत्ताच्या काळात देखील गेल्या दहा वर्षामध्ये आणि आत्ता पण महाराष्ट्र हिताचं कधी बोलले नाहीत. आणि आज त्यांच्याच मतदारसंघात अशी परिस्थिती आहे, त्यांना विचारतात लोक, अहो तुम्ही दुसरीकडे राहणारे कधी उत्तर मुंबईत आलायत तरी का, आणि तुम्ही मुंबईत कधी राहता? दिल्लीत राहणारे आपण लोक, हवेत फिरणारे आपण लोक, आज आपण लोकलमधून प्रवास करत आहात, पण मुंबईच्या हिताचं कधी बोललात ते तर सांगा मला. आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील आम्ही तेवीस मार्चला त्यांना सांगत होतो मायग्रंट लेबरसाठी, मजदुरांसाठी तुम्ही रेल्वे सुरू करा, तेव्हा ते जनता कर्फ्यूच्या नादात त्यांनी केलं नाही. आणि मग एक महिना जेव्हा सुरू केला आपण महाराष्ट्राचे हाल पाहिले तेव्हा. पण ज्या ज्या जे काही शक्ती महाशक्ती त्यांच्या सोबत आहे, मागे आहे, आणि जो पक्ष गेले दहा वर्ष देशावर राज्य करतोय त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर बोलावं आणि अशा खोट्या भूलथापा माराव्यात की जी कामं केलीत ती बोलावं. जेव्हा आपण ह्याच्याबद्दल बोलतो तेव्हा ते भलतीकडे विषय नेतात, जेव्हा एकाकडे आपण महागाईबद्दल बोलतो ते दुसरीकडे विषय नेतात. जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतं तेव्हा ते धर्मांमध्ये वाद निर्माण करतात, जिल्ह्यांमध्ये वाद निर्माण करतात, जातींमध्ये वाद निर्माण करतात, पण मुद्द्याचं बोलत नाही. मुद्द्याचं बोला ना, महागाईबद्दल बोला. तुम्ही उगाच काहीतरी अफवा पसरवण्यापेक्षा हे अफवा पसरवण्याचं काम त्यांचं नाहीये, त्यांनी करूही नाही. आणि जर करत असतील तर त्या पदावर बसू शकत नाही ते. मला वाटतं हे अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आपण पाहिलं असेल याचा विरोध आम्ही पण केला होता, पण नुसतं महानंद डेअरी नाही, गेल्या दोन वर्षामध्ये अनेक गोष्टी आपल्या राज्यातून तिथे पाठवलेल्या आहेत. गुजरातशी आमचा काही वाद नाही, पण जे धोरण आहे केंद्र सरकारचं किंवा भाजपाचं की जे काही चांगलं आहे ते महाराष्ट्रातून उचलून गुजरातला द्या, त्याला आमचा विरोध आहे. ह्याच मतदारसंघातून वेदांता फॉक्सकॉन हे उचलून त्यांनी गुजरातला नेलं. आपल्याला आठवत असेल साधारणपणे जून दोन हजार बावीस पर्यंत घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना पण वाटत होतं की वेदांता फॉक्सकॉन इथे येणार. त्यांनी वेदांता फॉक्सकॉनचा उल्लेख एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल असं केला, कारण कॉन्ट्रॅक्टर्स त्यांच्या आजूबाजूचे जवळचे असतात. मुख्य गोष्ट ही आहे, जर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आपल्या तळेगावमध्ये आपण वेदांता फॉक्सकॉन आणलं असतं. दुर्दैव हे आहे, गुजरातला पाठवल्यानंतर हे वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आपल्या देशातूनच निघून गेला.
मध्ये महाविकास आघाडीकडून जोरदार
विरोध केलेला आहे, आम्ही विरोध केलेला आहे आणि आमचं सरकार ते रोखू, आम्ही बंद करू.
सर, सर,
आपण असले संभ्रम पसरू नका आणि या संभ्रमात राहू नका. आम्ही देशहितासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी सगळे एकत्र आलो इंडिया आघाडी म्हणून. आणि जोपर्यंत ह्या भाजपचा विचार हा आहे की संविधान बदलायचं, जे आता सत्य आहे, जे चार पाच त्यांचे उमेदवार पण बोलून झाले, पंकजाताई पण बोललेले आहेत, कधीही याच्यावर आम्ही समझोता करणार नाही. बंद केलेलं आहे, त्यांना माहिती आहे दोनशे पाच काय दोनशेच्या पुढे जात नाहीत. हे लक्षात घ्या, गेल्या अनेक वर्षामध्ये, गेल्या खास करून पाच वर्षामध्ये जे कोणी सत्य बोलतात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो. तुम्ही जरी पत्रकार म्हणून उद्या ते काही त्यांच्या विरोधात लिहिलं, सत्याच्या बाजूने लिहिलं, तर तुमच्यावर देखील गुन्हा भाजप करेल. हेच आव्हान आहे की आपण महाराष्ट्र हिताचा विचार करून मतदान करावं. आपण पाहिलं असेल पहिल्या तीन टप्प्यामध्ये असंच झालेलं आहे, पुढच्या देखील दोन टप्प्यांमध्ये हे होणार आहे. महाराष्ट्रातले मतदार असतील, इतर राज्यातले देखील असतील, भाजपची यशोगाथा एवढीच राहिलेली आहे. आत्ता पण तुम्ही इथे कोणाला विचारा, प्रत्येकाला वाटत असेल मला पंधरा लाख माझ्या खात्यात नाही आले पण कोणाला तरी मिळालेलं आहे. माझं शेतकरी म्हणून उत्पन्न दुप्पट झालं नसेल पण कोणाचं तरी झालेलं आहे. दुर्दैव देशाचं हेच आहे की आपण ह्या भूलथापांमध्ये गेले दहा वर्ष फसलो, आता आपण फसणार नाही. महाराष्ट्राने हा विचार करावा की गेले दोन अडीच वर्षामध्ये जे भाजपाने घाणेरडं राजकारण केलेलं आहे, अगदी खालच्या पातळीचं राजकारण केलेलं आहे, मग दोन पक्ष फोडणं असेल, एक परिवार फोडणं असेल, जे काही अस्थिरता निर्माण केलेली आहे, हे सगळं करून सगळे उद्योग जेव्हा गुजरातला पाठवले, भाजपला आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं आणि गद्दारांना आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं, मतदानाच्या दिवशी हा विचार करावा.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.